टोमॅटो भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो टोमॅटो. दोडका भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो दोडका. टोमॅटो भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो टोमॅटो. मिरची भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो मिरची. टोमॅटो भाव बारा रुपये, बारा रुपये किलो टोमॅटो. फ्लावर भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो फ्लावर. कोबी भाव बारा रुपये, बारा रुपये किलो कोबी. टोमॅटो भाव सोळा रुपये, सोळा रुपये किलो टोमॅटो. भाव आठ रुपये, आठ रुपये किलो फ्लावर. काकडी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो काकडी. कोबी भाव दहा रुपये. काकडी भाव बारा रुपये, बारा रुपये किलो काकडी.
गोंडे भाव पंचवीस रुपये. दिवाळीमुळे गिराईक खूप कमी आहे. माल जसून तसे पडून राहिलेले आहेत. फुलांचे बाजार डायरेक्ट वीस पंचवीस रुपयावरती आलेले आहेत आज. बाकी तरकारी माल काही संपत नाही आहे. या काकड्या पण लेट झाल्यात, पण नाही संपल्या. ड्रॅगन फ्रूट भाव ऐंशी रुपये.
भेंडी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो भेंडी.
काकडी भाव दहा रुपये, दहा रुपये किलो काकडी. चवळी भाव पंचवीस रुपये.
कारलं भाव वीस रुपये. भेंडी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो भेंडी.
तर दिवाळी असल्यामुळे भेंड्या संपल्या नाही. या सगळ्या दिल्यात सात रुपये, आठ रुपये, दहा रुपये भाव. जसे माल असतील त्यानुसार सात रुपये जाड, आठ रुपये जाड, चांगल्या असल्या तर दहा रुपये. त्या काकड्या पण रोज चांगल्या भावात संपायच्या, पण आज दिवाळीमुळं दहा रुपये भाव दिलेले आहेत. हे काकड्यांचे बदले संपले नाही आहेत, असेच सोडून द्यावे लागतील आज. नमस्कार.
नमस्कार.
काय गेले पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर पाच ते दहा रुपये.
पाच ते दहा रुपये.
हो.
मेथ्या
मेथ्या तीस ते पस्तीस रुपये.
तीस ते पस्तीस. पालक
पालक दहा ते पंधरा रुपये.
दहा ते पंधरा. शेपू
शेपू पंधरा ते वीस रुपये.
पंधरा ते वीस रुपये शेपू. कांदापात
कांदापात दहा ते अठरा.
दहा ते अठरा.
पुदिना दहा रुपये गड्डी जुडी आणि कढीपत्ता दहा रुपये जुडी.
जोडी जोडी.
बाकी धन्याची आवक वाढलेली आहे, मेथीची आवक कमी आहे, त्याच्यामुळं धन्याला जरा एक तसा डबलनी फटका बसलेला आहे. कारण पा पंचवीस तीस रुपये जो धना जात होता आज तो दहा रुपये चालला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नाराजगी आहे. असो, येणाऱ्या काळामध्ये बाजार वाढावे अशी इच्छा. बाकी सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.